माझा मला काय दिसाना काय दिसाना.
हा मग आता काय, आता पाणी तापलं, आंघोळ करायची.
कुठे गेलता रे इकडे?
लिंबू आणायला गेलतो.
अरे काय बहाणा सांगतो, लिंब आणायला गेलं म्हणजे तुला दररोज बघतोय काय चाललंय काय
आ दुसरे कोणी असन, तुमचं काय असं असं दरवेळेसच
दरवेळेस म्हणजे काय म्हणजे काय तुझा जरा आवाज खाली बोलत जा, आम्ही उगाच तुझी मर्यादा ठेवतो रे. अरे कायमचं म्हणजे इथं बाया माणसं लिंब तोडतायत काय होत्यात, तुम्ही आपलं जाता तिकडे समजत नाही, इकडे गेलतो तिकडे गेलतो, सकाळच्या पारी बाया लिंब काढायला गेल्या की वरडात येतं आम्हाला.
दुसरं कोणी असन
दुसरं कोण यायचं आपल्या इथं?
म्हणजे मग आम्हाला काय तेवढंच उद्योग आहे काय?
हा नाही दुसरा जो उद्योग नाही तर काय, आता सकाळच्या पारी उठलं की तिकडेच जातो मी, तर सारखा बघतोय तुला.
म्हणजे
आज सापडलास तुम्हाला.
म्हणजे काय करणार तू?
काय करणार म्हणजे?
मग मग तुम्ही एकट्याला पाहून हाणायचा विचार करताय काय?
ए गबस, एकट्या एकट्या तू कोण आणायची तुला?
म्हणजे अबा काय मग
तुला कोण आणायची आणती जा.
कोण आणायचं काय? माझा पोरग आहे.
त्याच्यात येऊ नको दादागिरी करू. आता आहे का तुझं पोरग? गुजगाळीने इथं तुझा सांगतोय. हा, शहाणपणा करीत नको जाऊ. पोराच्या पोराच्या जीवात आम्हाला काय पोर.
म्हणजे तू काय करणार? अबा पोर आहे तर पाहू ना मग कोण कोणाचं आहे.
पण आता तुझी माझी, अरे आता तुला मी बघितलं, कुठून निघाला रे तू?
पण तुमची दरवेळेला दादागिरी असती. आणि लिंबू आणायला गेला, हे काय लिंबू दिसत नाही का तुला?
काय तुझ्या बापाला लावलेत काय लिंबती?
अबा काय खाल्लं तर काय मरता काय? शेजाऱ्याला जमत नाही काय?
हा, शेजाऱ्याला ती जा ना दुसऱ्या शेजाऱ्याच्या वावरात, काय तुला उत्तर देईन ती.
ए लय दादागिरी करता काय तुम्ही?
दादागिरी म्हणजे तुला दाव काय?
दरवेळेस शेजारची दादागिरी तुमची दादागिरी.
नाही नाही, तुला दाव काय दादागिरी? या बघ, तुला एकच सांगतोय, पुन्हा ना आपल्या संग नादी लागू नका. तुला नका समजून सांगितलंय. तुला मी वाढोळच्या धरून बघतोय काय भानगड चालली, बांधवून येताना बघितलंय तुला. हा, काँग्रेसच उपटितो काय, दगाडच उचलितो काय? हा, मागाशी मागाशी त्या बाऱ्यावरच तुला बघणार होतो तुझ्याकडे, पण मी म्हणलं जाऊन देतो.
मग तुम्हाला काय म्हणणं आहे?
इथं बागा सापडला मला तू.
तुम्ही काय हाणणार आहे काय?
हाणणार आहे का तुला? जा बघायचंय का?
मग तुम्हाला काय भांडणं करायचे काय?
या बघ, बाकीचा आवाज करू नको. भांडणं करायचे आम्ही उगाच आता तुमच्या दोन केसाकडे बघतो म्हणून आलं काय लई.
तुमचं काय दादा दादागिरी झाली राव एवढे जरा.
आणि तुझी लिंब तोडतो काय, टॉयलेटला त्याच्या संडासला जातोस काय? जास्त शहाणपणा करायचा नाही, तुला एक सांगतोय. हा, काय तुझे कोण असेल ना ते आण जा बोलो.
अरे हाय बोलत पोरग आहे माझं वाघासारखं.
ए तुला पोरण बीर सांग.
अरे पोरग पोरग आहे.
ए चल रे, चल जा तुला. तू एक हो इकडे इकडे पठांग करे.
हा येतो येतो. अरे तुझा पाहतो तुझ्याकडे.
चल रे. ए तू सोड बर का तुला.
ओय, थांब थांब. पाहतो आता तुझ्याकडे.
अरे घाबरे, चल रे.
पाहतोच तुझ्याकडे आता. ओय
काय पाहतो तुझं सारखं.
तुझं काय लावलं रे? अरे भाग.
ये बरं आता ये. तू काय उखाणा तुझ्या आईला बघतो तुझ्याकड.
ओय भाग, माझा वाघ आला. ओय वाघ आला माझा, थांब.
तुझ्या वाघाच्या आता आईला
अरे वाघ, पकड पकड
हा, हा. ए, सोड, सोड, सोड. सोड. सोड म्हणजे एकट्याला
सोडा राव.
पकड पकड.
बघून, ए, सोड. एकट्याला बघून आणतो काय?
एकट्याला तू कोण आहे?
हा, सोड रे.
नको ना. हो, तसं नाही.
हा, काय आहे, काय आहे?
काय आहे ते थोडं समजून काय बांधणं आहेत तुमचे वावराचे. आपण
अरे
ए,
पकड त्याला.
सोड तो, सोड सोड.
अरे नको ना.
तसं नाही राव,
पकड याला, पकड
एकट्याला
काय आहे
पकड
बघून आणतो.
अडचण?
पकड त्याला.
हा,
तसं नाही राव, काय आहे?
आमचं शेत आमचं.
बापल्या घेऊन मला भांडता, त्याचा आईला बघतोच.
ए, हा, एकट्याला बघून आणतो.
जाऊ द्या नाना, भांडण नका करू, जाऊ द्या.
अहो तुम्ही सोडा, त्याच्या आईला बघतो त्याच्याकडे.
होय. हा हा, थांब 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 थांब.
पाहतो, थांब थांब थांब.
हा
पकड त्याला, पकड पकड त्याला.
हा, एकट्याला बघून आणतो.
वा, ए, पकड, सोड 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 मला, सोड
जाऊ द्या, सोड सोड मला सोड
होय.
हो, हो.
सोड मला.
सोड मला.
थांबा थांबा
म्हाताऱ्या माणसा बघून आणतो, वाटत आली.
काय करणार आहे तू?
हा, ए, तू सोड.
सोडा. तू काय करणार आहे?
हा, एकट्याला
सोड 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 सोड
ए
बघून आणतो.
सोड सोड नको.
बघतोच.
अरे तू सोड सोड.
अरे काय बघतो तुमच्याकडे याच्याकडे बघतोच या नाही.
हा, वाटत लोक पुढे. हा, अरे सोड.
ए सोडा रे, सोडा त्याला.
ए,
येऊ दे.
एकट्या माणसाला बघून आणतो काय?
सोड तू सोड.
या, सोड
ए, सोड
ए, काय का?
सोड.
तू मला.
हा, थांब थांब थांब.
ए, सोड सोड सोड
सोड तुम्हाला, सोड सोड.
ऐ, त्यांना धर ना, त्यांना धरा की.
हा
सोडा सोडा. काय नाही बघतोच.
सोड सोड.
हा,
ए
अरे सोडा.
अरे
होऊ दे होऊ दे, सोड.
हे राहू द्या.
हा, एकट्या
ऐका,
ए, पाय पाय त्याच्याकडे पाय जरा.
माणसाला बघून आणतोय तू.
नाही
हा,
हो ना ना, जावा ना तुम्ही.
काय जाऊ द्या त्यांना
एका गोट्यात
नाही
आधी धर.
डोकं फोडीन.
मी तसा जाणार नाही.
गोट्या राव पाहुणे, आपण बघू.
हा
दररोजच भांडणं, दररोज भांडणं, हेच
हा,
दररोज नाही तुझं एकदा
काम आहे का?
होय.
खटकाच काढून टाकतो.
नाही राव, आपण ते
हा,
तुमच्या बापल्या कसा खटकाच काढून टाकतो.
काय खटका, काय खटका काढतो?
ए, आज परत नादी लागायचं नाही आपल्या.
अरे एकर गेलो तर पावर नाही जाऊन द्यायचो.
नाही पाहुणे, तसं नाही,
ए चाल,
हो राहू द्या, बस.
बांधणं करू
म्हातारे माणूस हे म्हणून
हा
मित्र नाही जमत.
तिच्या आईला सकाळी मी जाऊ जाऊन तो आज पोऱ्याला आणलं काय?
हा,
खाली खाली
पोऱ्याला आणलं?
फॉरेनला आलो तर मग काय दुसरी आली का?
नको ना, भांडणं करू.
आमच्याकडे नाही जाय पोरं.
हम्म, एकट्याला बघून आणतो तो.
होय, आमच्याकडे पोरं नाही.
हा,
राहून दे बस.
त्याला सांग ना बघ नीट.
हा हा सांगितलं.
हा,
घरी जावा ना तुम्ही.
हो.
हा आता चाललोय, परत तो आला ना तर त्याच्यासारखं वाईट नाही मग पुन्हा.
माझे नाही नाही नाही. हा,
अरे तू त्यांना सोड, त्यांना बघू दे ना, मी बघतो.
चला चला नाना, चला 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 चला.
अरे मी बघतो, आता घरी चाललोय मी. त्याच्या गांडीत दम असलं तर येऊ दे इकडे. अरे चला काय की तुमच्यामुळे नाही तर त्याची खोडच जिरावली अशी. एकदा तर बघतो त्यांच्या आईला सकाळून यांची जिरवीतोच आता, बाकीचं काहीच करीत नाही. आणि मग अशी लय ताणताण करीत होती ती, त्यांचे जिरवीतोच आता तुम्हाला सांगतो. मायला सकाळून ही आता तुम्ही मला माझ्यामध्ये कुणी यायचं नाही बरं का, तुम्हाला सांगतोय.
काय काय झालं पण आता ह्या वयात भांडणं करायचे कसे?
अहो त्यांचं काम आहे का मग माझ्या तिथं मला एकट्याला गाठलं त्यांनी,
पण आता असतं का ह्या वयात असतं का भांडणं?
मला एकट्याला त्यांनी गाठलं तेव्हा तुम्ही कुठं होते? हा बघतो ना त्याचा कोणचा लय पाठ राखा येतोय, त्याचा कोणचा पाठ राखा येतोय तीच बघून.
नाना नको नको नको
ए आता तुम्ही मध्ये येऊ नका. नाही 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 तुम्ही सोडा सोडा सोडा
नाना नको
नको
सोडा
नको नाना नको
नको नको
सोडा तुम्ही सोडा.
नाना नको
अरे तुम्ही सोडा, अरे तुम्ही सोडा, मी काय नाही करीत, मी मी काय नाही करीत, तुम्ही सोडा.
नको नाना नको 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 नाना नको नको
बघतो त्याची जिरवितोच आता. अरे उग तिच्या मायला सकाळू. अरे काय पोरांनो तुम्ही काय करता, तुम्ही सोडा म्हणतोय तर.
नाना नको नको.
कुठे रे ती त्यांच्या पाय. अरे तुम्ही सोडायला का मला मारायला होता का तुम्ही पाय धरून? हा बघ ना, तर एक एक then ठेवून तुमच्यासाठी. च्या माय.
पाहुणे यांचं काय आमचं ते एकदा काय होईल ना ते होईल. हा माझं वाघासारखं पोरग मी भेट नाही त्यांना.
मिटून घेऊ आणि
हा, एक एकाचा डोकाच फोडीन मी.
तसं नसतं, काय होतं समजून घेऊ, काय असेल ती मिटून घेऊ.
नाही बाई कवर कायमच आहे ना हे.
नाही हाय अडचणी, पण आता आपण थोडं सगळ्यांना चार लोक बोलून घेऊन मिटून घेऊ तुमचं
आणायचं ना तिथं त्या डांगराला
अहो, तुम्ही आमचं ऐका, ते तसं जिरणारच नाही.
तुमच्या.
आमचं वावर गेलं चालेल, मग त्यांची जिरवल्याशिवाय राहत नाही आम्ही.
नाही तसं नका करू एवढं. कसं होतं आपल्याला आहे ना, आपल्याला मिटून घ्यायची.
डोकंच फोडतो मी एक एकाच.
मग आता हे बाकीचे चार पंच अजून गावातले बोलू, त्यांच्या पार्टीचे बोलू, आपल्या पार्टीचे बोलू, घेऊ मिटून.
अहो ती कधी मिटवायचे त्याचं ऐकतच नाही ते कोणाचं.
नाही चला ना, आपण त्यांचे आलेत लोक, आपण बसून घेऊ मिटून.
आणि नाही काय ऐकलं की एक एकाचा दगडाने डोकं फोडीन मी.
नाही नाही तसं नसतं, हाणायचं नसतं.
समोर समोर बोलून बघा.
एकट्याला गाठून आणते
नाही नाही, समोर समोर बोलून पहा तुम्ही.
हा चला ना मग आपण जाऊ,
चला बरं, नाही तर एक एकाचं डोकं
चला आजच्या आजच मिटवा.
मिटणार लगेच, सगळे आलेले ते.
अरे काय डोकं फोडायचं नको बोलू. अरे ऐकतं का पुढं काय म्हणतात?
हा
मी एकट्याला गाठून आणते ती.
नाही आणि चल सगळे आता सगळ्यांच्या समोर काय एवढं ती करतात का?
नाही आणि हा तू थोडं शांत.
चला चला आजच्या आजच पाहू काय ते. त्याचं आहे ना परत भनभनत नाही झाली पाहिजे, काय होईल.
नाही पण आता कसं होतं, सगळे समजून सांगणारे येते, त्यांच्या
हा, मारून टाकेन मी एक एक जण.
अहो, काय आमचं ठेवा,
पार्टीचे आहेत, आपल्या नाही आहे, पण आपण थोडं समजून सांगून ऐकणार आहे. बांधाचे विषय राहते नाही ऐकत आहेत
नाही तर ऐकत ती.
ते ऐकतच नाही कधी.
मित्र. तू थोडं शांतीला कसं आहे, तू दगड बिगड घेऊ नको.
अहो, सपकाळ साहेब, माझा वाघ नसता ना यांनी कधीच मारून टाकला असतं मला.
आपण काय करू, सगळं मोजून घेऊ. काय अडचण तुम्हाला?
लगेच करा.
तुम्हाला पाटील
आम्हाला काय अडचण? काय रे, झालं का तुझ्या मनासारखं?
मामा ती बी नाही आणणार. कसं होतं, शब्दाने शब्द वाढत आहेत, आपण मोजून घेऊ.
मला तुमच्या पुढे बिलकुल जायचं नाही, पर याला चोप द्यायचं ती तुम्ही ठरवायचं. तुम्हाला एक सांगतो,
गोरखे साहेब तुम्हाला काय वाटतं?
मोजून घेते ना नाना, भांडणं मिटवून टाका नाना, वाढविता कशाला मकरान?
आम्ही कशाला वाढवतोय साहेब, तुमच्या पुढे आम्ही आहेत का?
मग तुमचं चाललंय वा.
पण याला यो जर काय त्याचा वाघ लय लय उड्या मारतोय होतो.
एका टपूट डोकं फोडीन.
अरे थांब, पंच कशाला आलेत मग?
नसतं काय
हा,
पंच कशाला बोलावलेत?
काय मग आम्हाला कशाला
बघा बघा,
शांत राहा, शांत शांत
शांतीला आम्ही कशाला येत
मग नीट सांगा.
सांगू? काय वडील काय म्हणतात, काय आपले वडील आहेत, नाही ना आणणार.
एकट्याला गाठून आणतो तो.
शांत बस, जाऊन दे.
त्याला समज द्या, नाही तर ते वाघ आणि तो म्हातार एका रपट्याच खाली जर नाही लोळावलं तर मग आपलं बी आहे.
तुमचं जे वावर मोजून होईल, तसं काय घाबरू नका, मोजून देणार आहे तुम्हाला.
तुम्हाला आपण काय करू, ज्याच्याकडे निघन त्याच्याकडे व दोन दोन गुंठे लिहून घेऊ, म्हणजे ज्याच्याकडे निघन त्याला देणार देण्यात यावं कोर्टात.
का गोरखे साहेब, एकदा दुरी टाकली ना यांनी पुन्हा ना आपल्या बांधाच्या आत पाऊल टाकायचं नाही. तुम्हाला सांगतोय एकदा, पंचायत एकदा सांगतोय.
अरे आपलं वावर निघाला ना काय घेणे, आपलं दोन गुंठे गेलेलं आणि काढून घ्यायचं.
तो रानात आला की डोकं
हा नाही नाही,
अय शांत बस
ए
नको आपण, तू
रे.
मित्रा
शांत राह.
परत जर तुम्ही आले ना बांधाच्या आत, एक एकाचं टंगडट तोडतो तुमच्या वाघाचं बी तुझं बी.
एक एक टपूट डोकं फोडीन.
शांत राहा, शांत राहा.
ए का बस.
ऐकले चार माणसं सांगतात ते.
नाना, तुमचं मोजून होणार आहे, तुम्ही कशाला काळजी करता?
अहो, आम्हाला तर मोजूनच पाहिजे ना, आम्हाला त्यांची काकरी बी नको.
अजून मापूनच होईन सगळं, म्हणजे बुवा लगेच होईन.
आम आम्हाला बोलावले, आम्ही तुम्हाला मोजून देत देणार आहे ना.
हा, पण त्याच्या वाघाकडे बघायचं होतं हो मागाशी.
तुम्ही काळजीच करू नका त्याची. तर वाघ काय करतोय?
हा.
मोजूनच होणार नाना.